गेल्या 13 महिन्यांपासून राजकीय विजनवासात असलेल्या खडसेंवर झोटिंग समितीने ताशेरे ओढल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 30 जूनला सादर झालेल्या झोटिंग समितीच्या अहवालामध्ये खडसेंना सुनावण्यात आल्याचं कळतंय. त्यामुळे 13 महिन्यांनंतरही खडसेंच्या पुनरागमनाची वाट बिकट असल्याचं दिसतंय. अधिक माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी सरिता कौशिक आता आपल्या सोबत आहेत. सरिता, एकीकडे अहवालात ताशेरे, त्यामुळे पुनरागमनाची वाट बिकट होणार असंच दिसतंय खडसेंची.
अगदी बरोबर अश्विन, खरं तर झोटिंग समितीच्या report कडे सर्वांचं लक्ष होतं, मात्र ह्या समितीनं खडसे यांच्यावर बरेच ताशेरे ओढल्याचं दिसतं आहे. आता कारवाई जी काही आहे ती खरं तर मुख्यमंत्री कार्यालयाला करायची आहे, शासनाला करायची आहे, त्यामुळे कारवाई काय केल्या जाते ह्याकडे लक्ष राहील. हा अहवाल गुप्त ठेवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री याचा हा अहवाल तपासून पाहण्यात येतो आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे ह्या अहवालाच्या तपासाअंती शासन काय पाऊल घेतं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये खडसे यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा गैरवापर केला अशा पद्धतीचे ताशेरे आहेत का हे खरं तर महत्त्वाचं ठरेल आणि तसं असेल तर परत त्यांना मंत्रिमंडळात घेता येईल का हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. मात्र ह्यामुळे दोन अडचणी शासनाच्या समोर आहेत. कुठंतरी भ्रष्टाचारामुळे आपलं शासन क्लीन आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असलेल्या शासनावर खडसेंना वापस आणणे, त्यांना क्लीन चिट देणे हा सुद्धा एक भाग आहे. मात्र तसं ह्या अहवालामुळे करता येईल का हा प्रश्न आहे. दुसरीकडे कोर्टात केस सुरू आहे, ACBचा FIR सुद्धा आहे आणि जोपर्यंत ACBचा FIR रद्द होत नाही तोपर्यंत ह्या अहवाल किंवा त्या अहवालाच्या तपासांती शासनाला काही मिळालं तरी ACBची जोपर्यंत FIR हा रद्द होत नाही तोपर्यंत खडसे यांची वापसी होऊ शकत नाही. त्यामुळे शासन आता या संपूर्ण अहवालावर काय भूमिका घेते हे राजकारणाचं जे काही पुढचं वळण राहील महाराष्ट्राचं त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं. अश्विन,
सरिता, जसं तुम्ही सांगताय की पुनरागमनाची वाट सध्या तरी बिकट दिसते, मात्र हे सगळं प्रकरण नेमकं काय होतं ज्याच्यामध्ये आता खडसेंची ही अडचण झालेली आहे, त्या संदर्भात काय सांगतायत?
भोसरी येथील जो MIDCचा काही प्लॉट होता त्याचा स्वतःच्या परिवाराच्या नावावर अत्यंत अल्प अशा किमतीमध्ये हा प्लॉट एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या परिवाराच्या नावावर करून घेतला अशा पद्धतीचे हे आरोप होते. यामध्ये खडसे यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. झोटिंग समितीसमोर सुद्धा, मीडिया समोर सुद्धा स्वतः जे काही पहिले सांगितलं तेव्हा मला ह्याबद्दल काहीच माहिती नाही असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर स्वतःची भूमिका त्यांनी बदलली. त्यांनी उद्योग खात्याची बैठक सुद्धा या बाबतीत घेतली. त्यामुळे स्वतःच्या पदाचा त्यांनी गैरवापर केला, हा भ्रष्टाचार घडवून आणला, शासनाचा महसूल बुडवला, अशा अनेक बाबी, अनेक तक्रारी त्यांच्यावर आणि अनेक आरोप त्यांच्यावर या प्रकरणानंतर झाले होते. अश्विन.
सरिता, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.